नमस्कार मित्रांनो, मी आहे अनिकेत आणि माझ्या व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर गाईज, माझ्यासोबत आज गजा नाही आहे, तर गजा यायला कंटाळा केला नाही आणि आज आपण जायचं आहे दगडीतल्या आंब्याखाली आणि गोडा आंबा आहे त्याच्याखाली जायचं आहे. तर गाईज, तिथे आंबा आहे की नाही बघण्यासाठी जाणार आहोत आपण. अनुप अनु इकडे आले होते, त्यांनी पिशवी भरून नेला नाही आहेत आंबे. तर गाईज ते बघू शकता तिथे पाटी आहेत. तर गाईज तुम्ही पाहू शकता, हे बघा शैलुदा वगैरे आहेत आणि इथे आंबे त्यांनी म्हणजे सर्व पळवलेले आहेत. तर गाईज हा आपला पर्या आणि हा बघू शकता, हा दगडीतला आंबा म्हणतात ह्याला. खूप आंबा धरलाय हा, कॅमेऱ्यातून एवढं दिसत नाही पण आता त्याच्या खाली आपण पाहणार आहोत की आंबा पडलाय की नाही. आणि वर एक गोडा आंबा आहे, तो एकदम खतरनाक लागतो. तर गाईज मी आता दगडीतल्या आंब्याच्या वर आलो आहे. तर हा बघू शकता, हा दगडीतला आंबा आहे, खालून उंच वाटतो पर्यातून. आणि हा इथे एक आंबा आहे आणि या साईडला एक आंबा आहे. तर गाईज आता इथे बघा, मला इकडे एक भेटलाय आंबा, हा तुम्ही पाहू शकता, हा बघा पिक्का आहे आंबा, हा बघा इथे पण आहे. अशा तऱ्हेने दोन भेटले आहेत, अजून दोन भेटले आहेत गाईज, बघू शकता. हे पण लागतात एकदम चवीला मस्त. असे करून मला चार भेटलेत आंबे. तर गाईज इथे सुद्धा आहे आंबा, हा बघू शकता. इथे आता मी ठेवतो एकत्र हा. तर गाईज हा आंबा थोडा आंबट लागतो पण गोड आहेच. आणि गाईज इथे सुद्धा तुम्ही बघू शकता, इथे अजून मला तीन भेटलेत आंबे, पिके आहेत, पाहू शकता. इथे हे चार आणि हे तीन. आणि गाईज हा बघा इथे अजून एक भेटलाय मला, बघू शकता, हा पण पिक्का आहे आडच. तर गाईज इथे सुद्धा एक गोडा आंबा आहे, तुम्ही बघू शकता, हा बघा. तर त्या गोड्या आंब्याखाली तिथे पडलेत का आंबे बघूया आपण. तर माझ्या मते वाटतं इथे आंबे नाही आहेत, ह्या आंब्याखाली पडलेले नाही आहेत. तर इथे एक सुद्धा आंबा दिसत नाही आहे. तर आपल्याला काय आता जास्त आंबे नको आहेत, तर आपल्याला भेटलेत खूप भेटलेत, बघू शकता एवढे भेटलेत आपल्याला, एवढेच बस झाले. आता पिशवी काढतो, पिशवीत भरतो आणि घरी जातो. तर गाईज खाली येता येता हा तुम्ही बघू शकता बिटकी आंब्याचा आंबा भेटलाय, हा बघू शकता, हा पण मस्त लागतो. तर आता आपण दगडीतल्या आंब्याखाली जरा चेक करूया, आंबा वगैरे भेटतोय काय. तर गाईज इथे तुम्ही बघू शकता, हा बघा हा एक आंबा आहे, हा बघा कसला लाल आहे बघा, एकदम खतरनाक मध्ये. हा दगडीतला आंबा आहे, हा पण मस्त लागतो एकदम गोड एकदम. तर गाईज आता पर्यात उतरूया आपण खाली. इथून आता मला उतरावं लागेल. दगडीतला आंबा खूप मोठा आहे, त्यामुळे काय पर्यात सर्वीकडे पसरला आहे. तुम्ही बघू शकता इथे इथे पडलाय का बघायला लागेल आंबा. आणि सावकाश पण एकदम इथून उतरावं लागेल, खूप डेंजर आहे इथून. तर सावधपणे एकदम उतरलोय मी. तर इथे भेटतोय का बघूया. तर गाईज पर्यात शोधता शोधता मला इथे एक बिटकी दिसली आहे, तुम्ही बघू शकता दगडीतला आंबा आहे. आणि अजून एक इथे मला दिसला होता, तोही दाखवतो आपण. तुम्ही पाहू शकता हे बघा दगडीतले आंबे आहेत. तसे आता आपल्याकडे आंबे खूप झाले आहेत, तुम्ही बघू शकता. आता जाऊया घरी. तर गाईज शैलूदानी वगैरे आलेले आहेत, अनुपनू वगैरे त्याच्यासोबत आलेले आहेत, त्यांनी पण खूप निलानी आंबे, पण हे न बघताच निलानी वाटतं, हे त्यांना दिसले नाही आहेत. तर मी जमवले आहेत आणि आता जातोय घरी.